तस्कर आता विविध शक्कल लढवून गुरांची तस्करी करण्याचा नवनवीन मार्ग अवलंबत आहे. आता तर गो तस्करांनी तर हद्दच केली आहे. चक्क रुग्णवाहिकेमधून गुरांची तस्करी केल्याचं धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुका पोलिसांनी उघड केलं आहे. रुग्णवाहिकेतून रुग्णांना उपचारासाठी घेऊन जाताना आपण पाहिलं आहे. मात्र गो तस्करांनी अनोखी शक्कल लढवत चक्क कतलीसाठी गोवंश वाहतुकीसाठी अँब्युलन्सचा वापर केला आहे. गो तस्करांची ही अनोखी शक्कल बघून पोलीसही चक्रावले आहेत. या कारवाईत पोलिसांना एकूण कतलीसाठी नेणाऱ्या दहा गोवंश जातीच्या गायी मिळून आल्या आहेत व चालक व त्याच्या साथीदाराविरोधात शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. रुग्णांच्या नावाने रुग्णवाहिकांमधून गाई गुरांच्या वाहतुकीचा संतापजनक प्रकार शिरपूर तालुका पोलिसांनी हाडाके नाक्याजवळ उघडकीस आणला आहे. दहा गोवंश जातीच्या गायी व रुग्णवाहिका ताब्यात घेत पोलिसांनी चालकाला व त्याच्यासोबत असलेल्या एका साथीदाराला अटक केली आहे. मध्य प्रदेशातील एका रुग्णवाहिकेतून गायीची वाहतूक शिरपूर मार्गे येत असल्याची गोपनीय माहिती शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकानं हाडाके नाकाजवळ सापळा रचला होता. सकाळी साडेसहाच्या सुमारास पोलीस पथकानं एम पी झिरो नऊ बी ए नऊशे एक्क्याऐंशी क्रमांकाची रुग्णवाहिका थांबवून चौकशी केली असता रुग्णांच्या नावाने रुग्णवाहिकेमधून गुरांची वाहतूक होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण दहा गोवंश जातीच्या गायी ताब्यात घेऊन सदर गायीची वैद्यकीय तपासणी करून त्या गोशाळेत पाठवल्या आहेत. वाहन चालक विजय प्रल्हाद चव्हाण व एकोणतीस वर्ष व त्याच्यासोबत असलेला इसम विक्रम बालाराम चव्हाण दोन्ही राहणार महू मालवीनगर मध्य प्रदेश अशांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट व त्यांच्या पथकातील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे.
आम्हास एक गुप्त बातमी मिळाली होती की ॲम्ब्युलन्स गाडी क्रमांक M P zero nine B A नऊशे एक्क्याऐंशी ही सेंधव्याकडून शिरपूरकडे जात असून ह्या ॲम्ब्युलन्समध्ये गोवंश जातीच्या जनावरे हे अवैध कत्तलीसाठी घेऊन जात आहे. अशी बातमी मिळाल्यावरून आम्ही आमचे स्टाफ असे सीमा तपासणी नाका हाडाखेड येथे जाऊन नाकाबंदी केली असता सदरची जी ॲम्ब्युलन्स आहे ही आम्हाला सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास मिळाली. ह्या ॲम्ब्युलन्सची तपासणी केली असता याच्यामध्ये दहा गोवंश गाई लहान मोठ्या ह्या एकदम निर्दयतेने आणि यांचे हातपाय वगैरे बांधून ह्या ॲम्ब्युलन्समध्ये कोंबून घेऊन जात असताना मिळून आला. त्यावेळी त्याचे ते ड्रायव्हर होते विक्रम बलाराम चौहान आणि दुसरा जो चालक आहे विजय प्रल्हाद चौहान, दोघं राहणार महू, जिल्हा इंदोर, मध्य प्रदेश, यांना आम्ही या याच्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेण्यात आले असून सदरची जे गायी मिळाल्या मला दहा यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना गोशाळेमध्ये पाठवण्यात आले आहे. सदरची जी कारवाई आहे, माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्री श्रीकांत दिवरे साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी हिरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही A S I Jayraj Shinde, A S I Rafiq Mulla, A S I Kailas Jadhav, head constable चालक मिर्झा व पोलीस कॉन्स्टेबल संजय भोई आम्ही अशी केली असून सदर दोघं आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.